नमस्कार मित्रांनो, मला वाटलं नव्हतं की इतक्या तत्काळ मला दुसऱ्यांदा असा व्हिडिओ घेऊन यावं लागेल. कदाचित हा व्हिडिओ सुद्धा लांब होऊ शकतो, पण तुम्ही ऐका आणि आपापल्या सोसायटीमध्ये जर असं होत असेल तर तुम्ही सुद्धा नक्की दाद मागा. एक इथे लक्षात घ्या की माझी पोलिसांविरुद्ध तक्रार नाही. या प्रकरणात पोलिसांनी मला खूप मदत केली. खरं तर त्या पूर्ण पोलिसांचे मी आभार मानले पाहिजेत. पोलीस सोसायटीच्या लोकांनी माझ्याशी जे काही केलं त्याचा मी एक व्हिडिओ बनवला होता, त्याचं डिस्क्रिप्शन लिंक मी वरती देते आहे. पण त्यानंतर काय झालं, ह्या लोकांनी कसा त्रास द्यायला सुरुवात केलं त्यासाठी आणि आता आपल्याला काय पर्याय करता येईल, कारण लोकांचे पैसे बुडालेले आहेत, त्यामुळे त्यावर आपण आता आज विचार करू. पुन्हा एकदा पोलिसांचे धन्यवाद. पोलिसांना या लोकांनी सोळा तीस तारखेला तीस नोव्हेंबरला एक नोटीस दिली की आम्ही ती नोटीस मी माझ्या व्हिडिओच्या शेवटी दा-, दाखवत आहे. त्या नोटीसमध्ये यांनी असं लिहिलं की संस्थेमध्ये जे भाडेकरी राहतात त्यांचं व्हेरिफिकेशन त्यांनी केलेलं नाही. एक लक्षात घ्या, संस्थेमध्ये भाडेकरू काही दादागिरी किंवा गुंडगिरी करून आलेले नाहीत. संस्थेमध्ये भाडेकरू जेव्हा येतात तेव्हा वॉचमनला एक लेटर दिलं जातं. त्यानंतर वॉचमन किंवा संस्थेचे कोणी पदाधिकारी आहेत ते लिफ्टचा वापर करण्याकरता आणि सामान वर ने आण करण्याकरता या भाडेकरूंकडनं दोन हजार रुपये, तीन हजार रुपये त्यांचं जे काय ठरलं आहे ते, ते घेतात आणि मगच त्यांना लिफ्टचा किंवा सोसायटीमध्ये येऊ दिलं जातं. आता इथे प्रश्न असा आहे की यांनी पोलिसांना कसं संभ्रमित केलं आहे बघा. आणि आपण पोलिसांकडनं पण खूप अपेक्षा नाही करायची, करू शकत नाही, कारण ते सुद्धा आपल्यासारखे सर्वसामान्य माणसं आहेत. प्रत्येकाला प्रत्येक कायदा माहिती असायलाच हवा असा काही नियम नाही आणि ते कोणालाही शक्य नाही. आपण बघतो इव्हन सुप्रीम कोर्टाचे जज सुद्धा अनेक एखादा निर्णय द्यायचा असतो किंवा एखाद्या गोष्टीवरती त्यांना आपलं मत मांडायचं असतं तेव्हा ते अनेक पुस्तकं रेफर करतात. त्यामुळे हे म्हणणं चुकीचं आहे की पोलिसांना सुद्धा सगळे कायदे माहिती पाहिजेत. तर आपलं पोलिसांना असं वाटतं की बाबा हो, या बिल्डिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय आणि दोन चार लोक विरोध करतायत, तेव्हा ह्या हे जे काय म्हणतात कमिटी मेंबर, सर्वसाधारण विचार करतो की ज्यांच्या हातात सत्ता असते, जे कमिटी चालवतात ते अधिकृत लोक असतात. तर तसं पोलिसांना यांनी तक्रार केली आणि पोलिसांनी आपली तक्रार घेतली आणि त्यांना असं वाटलं की बाबा भाडेकरूंचं व्हेरिफिकेशन झालं नाही. पण का नाही झालं, कोणी करायचं होतं ते, ते काम यांचं होतं, यांनी ती जबाबदारी आपल्यावर घेतली होती, पण यांनी ते केलं नाही. दुसरं, त्याच पत्रामध्ये जे पत्र मी तुम्हाला इथे लावणार, लाव-, लावणार आहे शेवटी, त्याच्यात त्यांनी असं दिलेलं आहे की ज्या लोकांनी मेंटेनन्स दिलेला नाहीये त्या, त्या लोकांच्या आम्ही गाड्या अडवणार आहोत. पोलिसांनी ते एक्सेप्ट करून घेतलं आणि काही लोकांच्या गाड्या पहिल्या दिवशी हे दहा बारा, अ, मी माझ्या भाषेत गुं-, बिल्डिंगचे टोळभैरव हे गल्लीतले गुंड घोडे रिटायर झालेले सुद्धा ते गेटवरती बसून दहा बारा जण लोकांच्या गाड्या अडवत होते आणि पैसे मागत होते. लोकांना, रहिवासी आहेत, साधे आहेत, प्रत्येकाला नियम माहिती नसतो. त्यांनी बिचाऱ्यांनी नाईलाजाने आपल्या भीतीपोटी, लाजेपोटी या लोकांना पैसे काढून दिलेले आहेत. मी दिले नाहीत आणि मी देणार नाही आणि मी अशी घाबरत नाही कोणाला. मला सुद्धा खूप धमक्या देऊन झालेल्या आहेत. तर मग मी पोलिसांमध्ये गेले. माझी गाडी जाऊन देत नव्हते, येऊन देते. वी आर मी आणि माझा मुलगा, आम्हाला जवळपास हाऊस अरेस्ट करून ठेवलं होतं की तुम्हाला सोसायटीचा पॅसेज वापरता येणार नाही, लिफ्ट वापरता येणार नाही, उतरता येणार नाही, चढता येणार नाही. माझ्या मुलाचा तर हार्ट वीक आहे, सगळ्यांना माहितीच आहे. खूप सारे फिजिकल प्रॉब्लेम्स आहेत. तो काही अकरा मधले चढून येणार नव्हता जर खाली उतरला तर. थोडक्यात त्याने आम्हाला हाऊस अरेस्ट केलं होतं की आम्ही कुठे जाऊ नये, कोणाकडे दाद मागू नये. पण सोशल मीडिया असा एक प्लॅटफॉर्म आहे की जिथे एखादी लाचार बाई माझ्यासारखी ती सोशल मीडियावरून अशा प्रकारे एखादा व्हिडिओ करून मला खूप लोकांनी मदत केली. त्या हजारो लोकांनी मला पर्सनल मेसेज केले. एक तर एक काका म्हणा किंवा दादा म्हणा, ते सत्तर पंच्याहत्तर वर्षाचे आहेत, त्यांची खूप सारी मेडि मेडिसिन चालू आहेत. पण ते म्हणाले, मी गौरी तुझ्यापर्यंत येऊ शकत नाही, मी ठाण्यात राहतो, पण मी इथे बसून तुझ्यासाठी उपोषण करेन आणि तुला मदत करेन. म्हणजे म्हणजे असेही सुद्धा लोक आहेत. तर त्या त्या दादांचे खरंच मनापासून खूप आभार. मी त्यांना म्हटलं, अशी तुमच्यावर वेळ येईल इतकं माझा नाईलाज होऊ नये एवढीच एक प्रार्थना आहे. तर या लोकांनी मग पोलिसांच्या गाड्या बोलवल्या. ज्यांनी पैसे दिले नाही, पोलिसही आले. त्यांना माहिती नसतं काय किंवा शक्य होत नाही. पोलीस प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीत लक्ष देणं आणि आपली सिस्टीमच तशी नाहीये किंवा आपल्याकडे तेवढे पोलीस बळ नाहीये की बाबा कोणती तक्रार आली की त्याचं डायरेक्ट इन्व्हेस्टिगेशन, सगळे कायदे घेऊन, हे शक्य नाहीये आणि कुठल्याही देशातही नसतं आणि आपल्याकडे तर शक्यच नाहीये. तर त्यांनी आले आणि मग ते लोकांना भीती वाटली की बाबा आता पोलीस आले, आता आपल्याला पकडून नेतील. लोकांनी पैसे दिले त्यांना. मग यांना सवय झाली की पैसे देत नसतील गाडी अडवायची, लोक लोकांनी विरोध केला की पोलीस बोलवायची. आमच्या इथे, मला फ्लॅट नंबर आठवत नाही, पण बी विंगच्या अकरा मजल्यावरती एक मॅथ्यू म्हणून राहतात. त्या मॅथ्यू दादांनी तर जुलै महिन्यात पेमेंट केलं होतं, पण ह्या कमिटी मेंबरला हेच माहिती नाही की त्यांनी पैसे दिलेले आहेत म्हणून. या लोकांनी आता दोन आठवडे होतील उद्या, त्या रविवारी ह्यांची गाडी अडवली. मग त्यांनी पोलीस बोलवलं. मग ते काय झालं मला त्यांनी सांगितलं फोनवरती. त्यांनाही पट्ट आहे की कमिटी मेंबरचं चुकीचं आहे, पण ते पण म्हणाले की मी बँकेत मॅनेजर आहे, मी इथून वर्ध्याला जातो, मी काय करू म्हणे एकटा, माझी मुलं पुण्यात असतात, माझी बायको इथे एकटी असते, आम्हाला भीती वाटते म्हणे या लोकांची. अशा भीतीपोटी लोक पैसे देत आहेत आणि हे लोक ते भीती दाखवून दमदाटी करून पैसे देत आहेत.
दुस-, त्या-, त्यानंतर पोलिसांनी ह्यांना बोलवलं, मी तक्रारी केल्या, मी सोडणार नाहीये ह्यांना कुठल्याही परिस्थितीत. हा, यांना पोलिसांना तक्रारी केल्या, केली मी सुद्धा. पोलिसांनी मला खूप मदत केली. त्यांनी सांगितलं की मॅडम आहे गुन्हा, पण शेवटी आपण सगळेजण कुठेतरी माणुसकी जपत असतो. पोलीस सुद्धा माणूस आहे, त्यांनाही असं वाटतं की बाबा हे चा-, हे लोक चांगले आहेत, कोणी, कोणी मास्तर आहे, कोणी काय, काय करतात, म्हणजे ह्यांच्यावरती असं डायरेक्ट एफ आय आर. मला सुद्धा मला राग आलेला आहे. मला पण वाटतं की बाबा आपण कोणाचं आयुष्य का खराब व्हावं, जर सहजपणे एखादं सोपं काम होत असेल तर कोर्टाच्या का फेरा माराव्यात. कोर्टामध्ये काय होतं हे काल त्या एका मुलाने, अ, ए आय इंजिनियरने आत्महत्या केली, त्याच्यावरून आपल्याला माहिती आहे की, आणि आपण कोर्टाला सुद्धा नावं नाही ठेवू शकत, त्यांच्यावर सुद्धा आपली लोकसंख्याच एवढी आहे की कोर्टाला सुद्धा एवढं वर्णन आहे की म्हणजे हे सगळं संपूर्ण सिस्टम याच्यावर मी बोलणार नाहीये. पण असं वाटतं की बाबा जाऊ दे ना, आपलं काम होत असेल तर आपण का करावं. आता प्रश्न इथे असा आला की ह्या चार पाच कमिटी मेंबर आणि त्यांच्याबरोबरचे जे काही चार पाच गुंड टोळभैरव, अ, रिकामटेकडे, त्या लोकांनी सोसायटीतल्या, बघा सोसायटीमध्ये इथे मुंबईसारखी परिस्थिती नाहीये. ही पहिली, अ, एवढी मोठी बिल्डिंग आहे अमरावतीतली. इथे गावखेड्यातना गरीब लोक, काही शेतकरी आहेत, काही छोटे मोठे उद्योग करणारे आहेत, बरेचसे अशिक्षित आहेत, शिकलेले असले तरी त्यांना शहरामध्ये अशा हाऊसिंग सोसायटी बद्दल माहिती नाहीये. तर या लोकांना, या चार पाच लोकांनी माझ्या विरुद्ध भडकवायचा प्रयत्न केला. कालची घटना अशी, हा व्हिडिओ करायचं कारणच खरं असं आहे, कालची घटना अशी झाली की माझ्या बरोबर एक, अ, पारडे, अ, बाई आहेत, बी विंग मध्ये राहतात, त्या म्हणाल्या की मी तुझ्यासोबत आहे गौरी. आणि, आणि माझ्याबरोबर एक गिरीश पाटील म्हणून आमच्या शेजारी आहे, तो तर इत-, खूप गरीब आहे तो माणूस, शेतकरी आहे, त्याचं प्रचंड नुकसान झालं दोन तीन वर्ष शेतीमध्ये, आणि मला त्याची परिस्थिती माहिती आहे. मला काय सोशल मीडियावरून त्याची परिस्थिती सांगायची, सांग-, सांगण्याचा अधिकार नाही, पण असेल त्याच्याकडे. तर त्या-, त्याने ह्या लोकांनी काय केलं की खालती, खालती उभं राहून त्या लोकांना सगळ्यांना माझ्या विरुद्ध भडकवायला सुरुवात केली आणि म्हणाले की ही बाई कशी गुंड आहे. आणि लोकांना त्याला, त्या मुलाला काल अडवलं आणि म्हणाले तू पैसे का देत नाही म्हणे, त्या साखरे मॅडमचं ऐकतोस का म्हणे, त-, त-, ती-, त्या बाईला तर आम्ही बरोबर करणार आहे. आणि मग म्हणे सगळ्या म्हणे, अ, बिल्डिंग मधले म्हणे शंभर दीडशे बायका त्यांच्या घरी जाऊन त्या बाईला अद्दल घडवणार आहेत. म्हणजे काय करणार, काय म्हणजे माझ्या घरी येणार आणि गुंडगिरी करणार. म्हणजे हे स्वतः गुंड आणि ह्यांनी आपल्या हाताखाली बायका तयार केल्या. कशासाठी? मी काय माझ्यासाठी लढत नाही. मला जर लढायचं, मला जर बिल्डरला किंवा ह्यांना गुंडगिरी करून दाबायचं असतं तर मी त्या बिल्डरला, मला माहिती आहेत कायदे थोडेफार, मी काय ज्ञानी नाहीये कायद्यामध्ये, पण मी पाच दहा लाख रुपये बिल्डरकडनं वसूल नाही करू शकत होती का? मी का लढते? मी एकटी ह्या एकशे सत्तावीस लोकांसाठी लढते. मी बारा हजार देऊ शकत नाही अशातला काही भाग नाही, मी देऊ शकते, पण मी देणार नाही. मी इलिगल खंडण्या कोणालाही देत नाही, मी घेतलेही नाही आणि मी देत नाही. मग या लोक, म्हणून मी हा व्हिडिओ तयार केला. इथे बघा, मुळात संस्था रजिस्टरच झालेली नाहीये आणि या लोकांनी आधी लोकांचे जे चेक्स घेतलेले आहेत, लोकांकडनं पैसे घेतलेले आहेत, त्याचे यांनी पावत्या दिलेल्या नाहीयेत. लोकांना पावती म्हणजे काय हे समजत नाहीये. अजून एक काल फोन होता, आमच्या इथे राहतात बी विंग मध्ये आडे म्हणून, त्यांनी मला सांगितलं की मॅडम मी माझी बदली झाली नाशिक नाशिकला, मी इथे भाडेकरू ठेवलाय आणि ह्या लोकांनी माझ्या भाडेकरूला अक्षरशः हैराण केलं, म्हणजे त्याचं जाणं येणं वगैरे त्याला प्रचंड त्रास व्हायला लागला. शेवटी मी नाईलाजाने यांना पैसे दिले. मी तिथे जर राहत असतो तर मी यांना चोपून काढलं असतं. म्हणजे लोक नाईलाजाने पैसे देतात. त्याच्यानंतर दीपक पाटील दादा आहेत, मी त्यांना भाऊ मानते आणि खूप व्हेरी जेंटलमॅन पर्सन. मी त्यांनी आम्ही सोबत होतो आधी, ते माझ्या या लढत होते, पण मी एके दिवशी त्यांनी पैसे जून मध्ये एका वकिलाकडनं ह्यांनी आम्हाला नोटिसा पाठवल्या की तुमच्यावर कायदेशीर कारवाई वगैरे करणार आहे, तेव्हाही लोकांनी घाबरून पैसे दिले. आणि तेव्हा दीपक पाटील पाटलांचा पाटलांना मी विचारलं तर ते म्हणे माझ्या मुलीने पुण्याहून पैसे पाठवले. मी इतकी प्रचंड रागवली त्यांच्यावरती, म्हणजे म्हटलं तुमचं माझं काही नातं नाहीये, तुम्ही का पैसे दिले वगैरे. आणि पण आता माझ्या लक्षात नंतर त्यांनी मला सांगितलं की माझ्या मुलींना हे त्रास देतात, पोलिसांमध्ये जाऊन त्यांनी ऑलरेडी माझ्या मुलींची बदनामी केलेली आहे, तशा धमक्या दिलेल्या आहेत. म्हणजे मला ना हे सगळं नको आहे, माझी एक मुलगीचं लग्न झालंय, माझी एका मुलीचं लग्न व्हायचंय म्हणे, मी कुठे म्हणे ह्यांच्या बारा पंधरा हजारासाठी लढू. थोडक्यात मला असं म्हणायचं आहे की हे लोक लोकांना अशा प्रकारे एक एक ते पाडून खंडण्या वसूल करत आहे. त्यानंतर गोळे मॅडम आहेत, व्हेरी, त्यांचा मुलगा ते क्वालिफाईड एक ना एक शहरातले एक चांगले घरातले लोक आहेत. त्यांना मी विचारलं जाऊन, मी काही खूप जणांकडे गेली नाही, मी काही जाऊ शकत नाही आणि मला तसं घर घ्यायची सवय सुद्धा नाही. सो पण त्यांना त्यांची माझी एक दिवशी ओळख झाली होती, मी त्यांना विचारलं की तुम्ही दिलेत का पैसे, त्या पण म्हणाल्या म्हणे सोसायटी नाही, पावत्या नाही, काय नाही, पण म्हणे कुठे म्हणे मी नोकरी करते, माझा मुलगा I T मध्ये आहे आणि तो नोकरी करतो म्हणे, कुठे म्हणे ह्या लोकांच्या नादी लागायचं, म्हणून त्यांना आपण भीक दिली समजायचं आणि जाऊ दे म्हणे, म्हणून मी दिले. थोडक्यात मला असं म्हणायचंय की या लोकांनी ज्या पैसे जमा केलेत ते ह्या अशा प्रकारे लोकांना एक एकटे पाडून अक्षरशः खंडण्या जमा केलेल्या आहेत. आता त्यासाठी त्यांनी वेगवेगळे हातखंडे वापरले, दमदाटी करणे, बदनामी करणे. मग त्यानंतर त्यांनी आता तीस तारखेला सोसायटीच्या लिफ्टमध्ये आमची विशेष माझीच बदनामी होईल म्हणून एक अशी लिस्ट लावली आणि सांगितलं की ह्या या लोकांनी मेंटेनन्स दिला नाही. आम्हाला सांगितलं मी तुमची बदनामी करणार आहे, काय करायचं ते करा. मी अशी काही कोणाची बदनामी होत नाही, पण लोक घाबरतात की बरं चार लोक आपली नावं बघतायत. काही लोकांनी त्यासाठी दिले. मी ते त्यांनी जी लिस्ट दिलेली त्या व्हिडिओच्या शेवटी लावते. त्यानंतर मी यांना सांगितलं की तुम्ही तुमचा जो काही खर्च आहे सोसायटीचा, मुळात बिल्डरने कन्व्हेन्स did दिलेली नाहीये, सोसायटी रजिस्टर नाहीये, त्यामुळे ह्या चार पाच लोकांना आपल्या हातामध्ये सत्ता घ्यायची काही गरज नव्हती. नुसती सत्ता नाही घेतली तर सत्ता लोकांच्या पैशावर सत्तेचा उपभोग घेतलेला आहे. या लोकांनी सोसायटीसाठी एक वकील नेमला आहे. आता मला समजलं, काल एक मला मेसेज आला त्याच्यावरून समजलं, खाजगी वकील सोसायटीचा, त्याला लाख रुपये फी. त्याच्यानंतर आणखीन यांचे बरेच काही उद्योग चालू आहेत, वाटेल तसे नोकर भरलेले आहेत सोसायटीमध्ये. माझ्या बाजूला पण एक सोसायटी आहे, आठ मजल्यांची आहे ती पण, एक दोन वॉचमॅन आणि एक केअरटेकर जो सगळं झाडू बिडू मारून. मी मुंबईत राहत होते, माझ्याही सोसायटीत एवढेच होते, दोन वॉचमन असायचे, एक माणूस झाडू बिडू मारून कचरा वगैरे काढायचा, एवढं कामं करायचा. पण इकडे ह्यांना स्वतःची खाजगी कामं करण्यासाठी यांनी लोकांच्या पैशांवरती नोकर पाळलेले आहेत. आता या लोक दुसरं असं झालं की मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, त्या गिरीश पाटीलला त्याने एक त्याला घाबरवलं ह्या लोकांनी जून मध्ये, आणि त्याची आई एकटी असते आणि बायको आणि मुलं छोटी छोटी आहेत दोन, आणि तो गिरीश कधी कधी शेतात असतो किंवा त्यांचं जे काय खाजगी असेल तर त्याला भीती दाखवली म्हणे तुला आम्ही येऊ देणार नाही वगैरे, तो त्याने घाबरून आपलं एक चेक दिला सहा हजार रुपयांचा. आता लक्षात घ्या, ही कमिटीच लिगल नाहीये. आणि एक वकील नेमला, आता त्या वकिलाला एवढं समजलं नाही का की कमिटी इलिगल आहे, ह्यांना अधिकार नाही. पण त्या वकिलाने या गिरीशच्या नावाने एक नोटीस काढली आणि वन थर्टी एटचं त्याला त्याच्यावर वन थर्टी एटची त्याच्यावर नोटीस काढली. आता तो काल माझ्याकडे आला होता गिरीश, म्हणे मॅडम वन थर्टी एटची नोटीस माझ्यावर काढली, मी काय करू, म्हणे माझ्याकडे वकिलाला पैसे नाही आहेत. म्हटलं घाबरायचं काहीच कारण नाही, कोर्टात उभं राहायचं आणि कोर्टाला सांगायचं की ह्यांना अधिकार नाहीये, ह्यांनी माझ्याकडनं भीती दाखवून पैसे मागितले, जे खंडणी जे खंडणी या काय म्हणतात खंडणी या त्याला खंडणी हे नाव दिलं जातं, आणि मी घाबरून त्यांना दिलेले आहेत. त्यामुळे घाबरून पैसे देणे आणि मग तो चेक माझ्या लक्षात आल्यावरती तो मी म्हणजे मला नाही माहिती की चेक स्टॉप केला वगैरे जातो, तो बाउन्स झाला आणि माझ्याकडे नव्हते पैसे, पण म्हणून वन थर्टी एट होत नाही म्हणा, कारण ह्यांना अधिकारच नाहीये. अधिकार नसलेल्या लोकांना अधिक असं तर ते काहीच होत नाही. म्हणजे तू घाबरू नकोस, तू जा, आणि वकील करायची गरज नाही एवढ्या छोट्या कामासाठी. तर मग हे एक मॅटर. दुसरं, दोन हजार बावीस मध्ये बिल्डरने सगळ्या कमिटीच्या सगळ्या सोसायटीच्या लोकांना बोलवलं होतं की तुम्ही या तू, आणि हे सगळेजण गेले होते की आपण बिल्डरकडे जाऊया, आपले पैसे मागूया, किती ह्यांच्या हिशोबाने एक कोटी तीस लाख वगैरे जे काय होते ते, आणि हे सगळे गेले होते. तर बिल्डरने चार पाच दिवस आधी हिशोब काढला आणि त्याचा तो गुंड हेमंत अडवाणी, त्याने मला फोन करून सांगितलं, मॅडम तुमचे चारशे साठ रुपये बाकी आहेत. मी म्हटलं कैसा, कसे काय बाकी आहेत? तर मला मालूम नाही, बोले हमारे ऑडिटर से बात करो. म्हणजे आता मी चारशे साठ रुपयासाठी ह्याच्या ऑडिट ऑलरेडी मी यांना ऍडव्हान्स मध्ये पेमेंट केलं होतं यांनी घर घेतानाच आमच्याकडनं सगळे पैसे त्याच्याच पावत्या दिल्या नव्हत्या. तर मग हे जेव्हा सोसायटी मेंबर सगळे गेले तिकडे, तिथे आमचा एक चेन्नानी नावाचा एक आमचा जासूस आहे, तो मला म्हणाला, मॅडम मैं बिल्डर क्या क्या बात करताय, सब रेकॉर्डिंग करके लाता हूं. मी म्हटलं असं रेकॉर्डिंग वगैरे करणं चुकीचं आहे आणि नियमाला धरून पण नाहीये, आणि खरं तर ते गुन्हा आहे की तुम्ही खाजगी त्याच्याकडे गेलात बोलायला. आणि तुम माझा तुमच्यावर विश्वास आहे की बिल्डर काय सांगेल ते तुम्ही मला सांगाल ते मला मान्य आहे, मी काही येणार नाही म्हटलं, मी अशी जात नाही कोणाला भेटायला. तर त्याने रेकॉर्डिंग करून आणलं, त्याच्यात बिल्डर बिल्डरचं म्हण बिल्डरचे शब्द आहेत की पुलिस वाले की बीवी बोले विधवा हो गई बोले, इनकी औकात नहीं बोले चार सौ साठ रुपए भरने की, पुलिस वाले इनको अपनी जिंदगी में कैसे पालते होंगे मालूम पडता है. म्हणजे माझ्याकडे चारशे साठ रुपये भरायला नाहीयेत आणि माझा नवरा आम्हाला पाळायला काय करत होता हे ह्याला माहितीये, पण हा काय करतो ते मी माझ्या तिसऱ्या व्हिडिओत दाखवणार आहे आणि तिसरा व्हिडिओ मी लवकरच टाकीन सगळ्यांसाठी, आणि ज्याच्यातून जे काही होईल त्याला मी जबाबदार असणार नाहीये. तर हेच हेच काल जेव्हा त्या त्याचं नाव आहे अभि पारडे म्हणून, त्या मुलाला ह्यांनी काल अडवलं तेव्हा तेच त्याला बोलले, बोलले तुमच्या लोकांची लायकी नाहीये. आणि माझ्या दारात आले होते जून मध्ये पैसे मागायला, तेव्हा सुद्धा तेच बोलले, पोलिसाची बायको आहे, ह्यांना ह्यांची काय लायकी आम्हाला माहितीये, हे पोलीस कसे सांभाळतात बायका पोरांना. अरे पोलिसांना पगार आहे ना, आणि खूप प्रामाणिक पोलीस आहेत. काही काही अप्रामाणिक किंवा काही करप्ट लोकांसाठी तुम्ही काही म्हणून सगळे असं असं करू शकत नाही कधी. तसं असतं तर सिस्टम चाललंच नसतं. एक टक्का जरी प्रामाणिक असतात लोक म्हणून ती सिस्टम चालते. हंड्रेड पर्सेंट जेव्हा अप्रामाणिक किंवा करप्ट होतात तेव्हा ते डिपार्टमेंट कोलॅप्स होतं, एक लक्षात घ्या. आणि असं नसतं कधी. पोलिसांना पगारच ना, पगारामध्ये घरं चालतात, लोक कष्ट करतात. मी अनेक पोलीस बघितलेले आहेत की ज्यांनी आपल्या मुलींची लग्न करण्याकरता रिटायर व्हायच्या आधी फंडातून पैसे काढले, लोन घेतलं आहे, आपल्या आजारपणासाठी लोन घेतलेलं आहे. तर त्यामुळे हे जे सर्वसामान्य माणसामध्ये की पोलीस करप्टच असतात, चुकीचं आहे. तुमच्या अशा पद्धतीने अशा लोकांकडनं पोलिसांची भीती दाखवून बदनाम केलं जातं. मला माझा त्याला विरोध आहे. असतीलही करप्ट, मला नाही भेटले आजपर्यंत, तर हा वेगळा विषय. आता माझं इतकंच म्हणणं आहे की या लोकांनी जवळपास आपण एकशे तीस एकशे अठ्ठावीस फ्लॅट आहेत, पण आपण असं धरू की शंभर, हिशोब करणारा तो हिशोब करायला बरं असतं, पण जेव्हा हिशोब करेन तेव्हा मी काढेनच कोणी किती दिलेत तेव्हा. तर या लोकांनी आपण असं धरू की शंभर लोकांकडनं प्रत्येकी दोन वर्षाचे बारा बारा प्रमाणे चोवीस हजार रुपये, म्हणजे जवळपास चोवीस लाख रुपये खंडणी वसूल केलेली आहे, ज्याच्यामध्ये मी नाहीये, मी नाही दिलेले. तर हा व्हिडिओ प्रसारित झाल्यापासून मी थोड्या वेळाने तो अपलोड करीनच. यांना ultimatum आहे की ह्या ह्यांनी ज्या दादागिरीने आम्हाला ज्या बदनामी, जी तुम्हाला दादागिरी करून, जी आम्हाला बदनामी करून, कोर्टाची भीती दाखवून, पोलिसांची भीती दाखवून जसे लोकांकडनं वसूल केले, त्याच पद्धतीने ह्या लोकांनी हा व्हिडिओ प्रसारित झाल्यापासून चोवीस तासाच्या आत ज्यांच्या ज्यांच्याकडनं पैसे घेतलेले आहेत, मग ते माझ्या बाजूने आहेत किंवा नाही ते त्यांचा प्रश्न आहे. सोसायटी जोपर्यंत हँडओव्हर झालेली नाही तोपर्यंत खर्च करण्याची जबाबदारी बिल्डरची आहे. मग ह्यांनी काय बिल्डरचे दलाल आहेत हे लोक की खंडणीखोर आहेत बिल्डरचे? त्यांना ultimatum आहे की त्यांनी हा व्हिडिओ प्रसारित झाल्यापासून चोवीस तासाच्या आत लोकांचे पैसे परत करावेत. मग ते आजी माजी ते सगळे आले तर या लोकांनी ते जवळपास चोवीस पंचवीस तीस जे काय लाख असतील ते त्यांनी जर परत केले नाहीत तर मी माझा एफ आय आर तयार ठेवलेला आहे. मी पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर नोंदवणार. मला माहितीये की पोलीस एफ आय आर घेत नाही हे चुकीचं आहे. पोलीस एफ आय आर घ्यायला तयार असतात, पण कसं असतं की आपण साधारण विचार करतो, पोलीसही विचार करतात जाऊ दे ना कुठे भानगड करत राहणार, मग पुढे कोर्टात कोर्टात जातात लोक कधी कधी, मग तिथे स्वतःच आपणच त्याच्या विरुद्ध जातो. म्हणून आपल्यालाही माहिती आहे त्यांचे किती पोलिसांचे प्रॉब्लेम असतात ते आपल्याला स्वतःला माहिती आहे. त्यामुळे पण या बाबतीत जर पोलिसांनी यांच्या विरुद्ध एफ आय आर घेतला नाही, तसं होणार नाही ह्याची मला खात्री आहे, तर पोलिसांनी यांचे यांचे एकतर ह्यांनी पैसे द्यायचे. ज्या पद्धतीने, ज्या गुरमीने, ज्या जो माझा नवरा मेलाय, माझ्या प्रत्येक वेळेला माझ्या मेल्या नवऱ्याचा अपमान करून, म्हणजे त्याची लायकी काढून, आमची लायकी काढून ज्या पद्धतीने आमच्याकडनं आमच्यावरती दबाव आणून ज्या पद्धतीने आम्हाला वागवलंय तीच पद्धत ह्यांनी जर चोवीस तासात पैसे दिले नाहीत लोकांचे, माझे मी माझे तर द्यायचा प्रश्नच नाहीये कारण मी ह्यांना दिलेले नाहीत. माझा प्रश्न आहे बिल्डरशी, त्याला मी नंतर बघणार तिसऱ्या व्हिडिओत काय करायचं ते. तर यांनी जर संपूर्ण ज्या जेवढ्या कमिटी जेवढ्या मेंबर्सचे ते पण त्याच्यात इन्क्लुड आहेत, पैसे दिले नाहीत आणि पोलिसांनी जर एफ आय आर घेतला नाही तर मी रस्त्यावरती बसून एकटीच आंदोलन करणार आहे. मी उपाशी बिपाशी राहणार नाही, मी उपाशी राहू शकत नाही. माझे फिजिकल प्रॉब्लेम्स आहेत आणि जगणं हे माझ्यासाठी गरजेपेक्षा जास्ती आहे. जगणं हे माझ्यासाठी जगण्यापेक्षा जास्ती आहे म्हणायला पाहिजे, कारण मला माझ्या मुलासाठी जगायला पाहिजे. त्यामुळे मी उपाशी राहून आजारी पडून मी पण फुटपाथला बसणार, घरी येणार, जेवण करणार, ते जेवण खाली घेऊन जाणार, जेवणार आणि माझं आंदोलन सुरू ठेवणार. आता मला अनेक हजारो लोकांनी सांगितलं की मॅडम आमच्या आमच्या कडे सुद्धा असं झालंय, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, पण माझी कोणालाच जबरदस्ती नाही. हा लढा माझा आहे, कारण ह्यांनी माझ्या प्रामाणिकपणे पोलीस खात्यात अडतीस वर्ष काम केलेल्या नवऱ्याचा वेळोवेळी अपमान केलेला आहे, त्याची लायकी काढलेली आहे, त्यामुळे मी गप्प बसणार नाही. सो तर हा व्हिडिओ थोडासा इमोशनल झाला आहे माझ्याकडनं, सो त्याच्याबद्दल सॉरी. आपण जेव्हा एखादा काय म्हणतो एखादा लढा असतो, एखादा बिझनेस असतो, तिथे इमोशनल होण्याची गरज नसते, पण शेवटी माणूस आहे तर इमो इमोशन्स तो काही थांबवू शकत नाही. सो यांना मी चोवीस तासाचं ultimatum दिलेला आहे. थोडासा लांब झाला व्हिडिओ, आपल्याला पुन्हा एकदा माझ्याकडनं त्रास झालेला आहे. आपण सगळे माझ्या या लढ्यात आहात.
आणि पण प्लीज आपल्याला विनंती आहे की आपण असे अमरावतीपर्यंत वगैरे आपली औषध घेऊन येऊ नका आणि आपल्या जीवाला त्रास करून घेऊ नका ह्या निर्लज्ज कोडग्यांसाठी. इतकंच मी म्हणेन. आहात तुमची साथ आहे, इतकंच खूप आहे. सो सगळ्यांना धन्यवाद. तिसरा व्हिडिओ मी नक्की बनवलेला आहे आणि तो बिल्डरच्या विरुद्ध कसं कटकारस्थान एक रचलं जात आहे, म्हणजे मला नाही बोलायचं आहे व्हिडिओमध्ये, तर त्यावरती आहे. मे बी तो व्हिडिओ एक जन आंदोलन बनू शकतो किंवा त्याच्यातून जे काही होईल त्याला मी जबाबदार असणार नाही. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवते आणि सगळ्यांचे प्रचंड धन्यवाद. नमस्कार.
मित्रांनो, या गडबडीमध्ये हा व्हिडिओ करण्यामागचं अजून एक महत्त्वाचं कारण सांगायचं मी विसरले. तीन तारखेला जेव्हा मी पोलिसांना भेटून कंप्लेंटविषयी चर्चा करायला गेले होते तेव्हा दुपारच्या वेळेस दूधवाला आमच्या घरी आला. घरी घरामध्ये सुमेध एकटा होता. दूधवाल्याने आमच्या त्याला सांग सुमेधला सांगितलं, सुमेधने मला एक फोन करून सांगितलं, दूधवाल्याने सुमेधला सांगितलं की खालती त्याला सोसायटीचे तीन चार दोन तीन किंवा जे काय असतील ते दोन तीन लोकांनी अडवलं आणि त्यांना सांगितलं की साखरे मॅडमच्या घरी दूध द्यायचं नाही, जर तू त्यांना दूध दिलंस तर तुझं बिल्डिंगमध्ये येणं जाणं आम्ही बंद करून टाकू. उन लोगों का हुक्का पानी बंद कर दिया है. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. याचा अर्थ हे लोक लोकांचा खंडण्या जमा करण्यासाठी हुक्का पाणी बंद करणे अशा प्रकारची भयंकर काय म्हणतो आपण त्याला, एक म्हणजे माझ्याकडे त्याला शब्दच नाही, मी कधी असं ऐकलंच नव्हतं आयुष्यात, अशा प्रकारचे भयंकर प्रकारच्या धमक्या देत आहेत.